हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवणार आहोत चण्याची भाजी, तीही फक्त 10 मिनिटात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही चण्याची भाजी आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. अतिशय कमी वेळात ही भाजी तयार होणार आहे आणि ही भाजी तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तिची चवही अप्रतिम लागणार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता अतिशय कमी वेळात आपली ही चण्याची भाजी तयार झालेली आहे. त्याकरता तुम्ही आता एक कुकर घ्या, त्याच्यात 2 चमचे तेल टाका व त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे व अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा टाकून 2 बारीक चिरलेले कांदे टाका व 2 तमालपत्र टाकून हे सर्व साहित्य तेलात छानपैकी परतवून घेऊया आपण. त्यानंतर त्यात आम्ही 4-5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर आपण छानपैकी बारीक चिरलेले 2 टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटोमुळं याची चव अतिशय स्वादिष्ट लागते व त्यात आपण अर्धा चमचा मीठ टाकून हे सर्व साहित्य तेलात छानपैकी परतून घेऊया. नंतर मी त्यात एक शिमला मिरची टाकली आहे, ती पण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर 1.5 चमचा तिखट, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा छोले मसाला टाकून हे सर्व मसाले तेलात छानपैकी परतून घेऊया. त्यानंतर मी हे रात्रभर भिजवलेले चणे टाकलेले आहे. हे साधारणपणे पाव किलो असतील. आता हे सर्व साहित्य आपण छानपैकी परतून घेतलेले आहे. त्यानंतर छोले भिजतील इतपत आपण त्यात पाणी टाकून घेऊया. मी 1 ते 1.25 ग्लास पाणी टाकलेले आहे. पाणी टाकून कुकर लावून घेऊया आणि याच्या 4 शिट्ट्या आपण छानपैकी मंद आचेवर करून घेऊया. 4 शिट्ट्यांनंतर तुम्ही बघू शकता भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे, अतिशय गाळी झालेली नाही आहे ती भाजी. त्यानंतर आपण एका प्लेटिंगमध्ये ही भाजी काढून घेऊया. बघा तुम्ही, छोले एकदम गाळे शिजलेले नाही आहे व कच्चे पण नाही राहिलेले आहे. अतिशय स्वादिष्ट अशी ही आपली चण्याची भाजी 10 मिनिटात तयार झालेली आहे. वेळ कमी असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही चण्याची भाजी. आपल्याला जरा हॉटेलची स्टाईल स्वाद येण्यासाठी आपण त्यात तडका टाकणार आहोत. तडक्यामध्ये मी 1 चमचा तेल, जिरे, 2 मिरच्या आणि अद्रकची काप टाकलेले आहे व ही फोडणी आपण छान त्या भाजीवर टाकून घेऊया. बघा आपली ही हॉटेल स्टाईल अशी चण्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमचा वेळही खूप वाचेल.